नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला एक छोटीशी आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. तो व्हिडिओ अवश्य बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण त्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या वीकली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये बघितलंच होतं की बँक निफ्टीमध्ये आतापर्यंत काय होत होतं की आतापर्यंत मागच्या 3-4 दिवस म्हणजे 26 तारखेपासून 29 तारीखपर्यंत आपल्याला बँक निफ्टी 51,000 ते 51,350 या रेंजमध्ये जास्तीत जास्त 400 या रेंजमध्ये आपल्याला अडकलेला दिसत होता. आता असं झालंय की आपल्याला थोडीशी ती रेंज वरच्या दिशेनं ब्रेकआउट होताना दिसतेय आणि आपण 51,450 पर्यंतचा हाय बनवलेला आहे. साधारणपणे आपल्याला ढोबळमानानं असं म्हणता येईल की खालच्या बाजूला 51,000 सपोर्ट आहे आणि वरच्या बाजूला 51,500 रेझिस्टन्स आहे. आता ज्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला येणाऱ्या काळात अपेक्षित आहे, कारण मागच्या 5-6 दिवसांपासून किंवा मागच्या एक आठवडा दीड आठवड्यापासून मार्केटमध्ये आपल्याला एकदम व्होलाटाईल मार्केट बघायला मिळते आणि त्यामुळे मोठी मुवमेंट एकाच दिशेनं होताना दिसत नाहीये. तर ती आपल्याला आता कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये जो 2 तारखेपासून चालू होतोय त्यामध्ये बघायला मिळू शकते. तसं जर झालं आणि फ्लॅट ओपन झालं, आता दिसताना क्लोजिंग जे आहे ते इथे क्लोज झालेलं दिसतंय, प्रत्यक्षात जे आहे ते 51,350च्या आसपास क्लोज झालेलं दिसतंय, म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला ॲक्च्युअल क्लोजिंग आलेलं आहे. समजा फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि पुन्हा 51,450 ही लेवल वरच्या बाजूने ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, 51,550, 51,650, 51,750 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. अर्थात अजून जर आपल्याला ब्रेकआउट येणार नसेल तर खाली जायला अजून भरपूर स्कोप आहे. तर तसं झालं तर 51 फ्लॅट ओपन झालं आणि खाली यायला लागलं तर जोपर्यंत 51,250 ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं सावध भूमिका घ्यायची आहे. आणि त्यानंतर सुद्धा आपल्याला माहिती आहे की ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये अनेक वेळा येतंय मार्केट मागच्या 5-6 दिवसामध्ये आणि नंतर पुन्हा बाउन्स करतंय. तर 51,250च्या खाली टिकल्यानंतर 51,150, 51,050 आणि 50,950 या तीन लेवल आपल्याला इथे खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर पूर्वी अनेक वेळा ह्या ठिकाणी येऊन पुन्हा वर गेलेलं आहे, तर त्यामुळे जर वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर एक मोठी मुवमेंट होऊ शकते. पुन्हा खाली आलं आणि समजा 51,000च्या आसपासच पुन्हा टिकत असेल तर अजूनही रेंज ब्रेकआउट आला नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे सोमवारी आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे की 51,500च्या वर जातंय का 51,000च्या खाली जातंय. ज्या दिशेनं जाईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट येऊ शकते आणि तोपर्यंत इन बिटवीन आपल्याला Intraday साठी काहीतरी मुवमेंट मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि बँक निफ्टीच्या अनालिसिस नंतर आता आपण सोमवारी ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया आणि त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap select सुद्धा रेंजमध्येच राहत होता, पण निफ्टी मिड कॅप सिलेक्टनं आता ब्रेकआउट दिलेला आहे आणि आपल्याला आता जो ब्रेकआउट दिसतोय त्यानंतर वरच्या दिशेनं मुवमेंट होण्याची शक्यता थोडीशी वाढलेली आहे. आता ह्याचा विचार केला तर 13,190 ही वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आपल्याला तयार झालेली दिसते. 13,140 ही खालच्या बाजूला तयार झालेली इम्पॉर्टंट लेवल आहे. ओपनिंग नंतर ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल वरच्या दिशेने येण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे. त्यामुळे जर 13,190च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, 13,215, 13,240 आणि 13,265 अशा तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं खाली येत असेल तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की इथे म्हणजे साधारणपणे 13,115 पासून खालच्या बाजूला 13,090 पर्यंत या रेंजमध्ये आपल्याला गॅप आहे आणि तीच आपली खालची दोन टार्गेट आहे. त्यामुळे हा एरिया आपल्याला आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. त्यामुळे जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि खाली जात असताना 13,140च्या खाली टिकायला लागलं तर आपल्याला पहिल्यांदा जास्तीत जास्त दोनच टार्गेट ठेवायला लागेल. खरं बघायला गेलं तर 13,115 हेच पहिलं टार्गेट ठेवावं लागेल आणि जे महत्त्वाचं आहे.
त्याच्या खाली सपोर्ट एरिया चालू होतो. त्यामुळे जास्तीत जास्त गेलं तर आपल्याला 13,090 हे आपल्याला टार्गेट ठेवायला लागेल. जर इथपर्यंत खाली आलंच आणि इथनं एक बाउन्स दिला आणि ह्या बाउन्स नंतर पुन्हा खाली जायला लागलं आणि असं जात असताना समजा 13,090 ही लेवल खालच्या बाजूने तुटली तर मग 13,065 ह्या लेवलपर्यंत आपल्याला पुढचं टार्गेट ठेवावं लागेल. मात्र इन बिटवीन आपल्याला इथे हा सपोर्ट आहे हे विसरून चालणार नाही. आपली लेवल सुद्धा बरोबर त्या ह्याला मॅच होण्यासारख्याच लेवल आलेल्या आहेत, तर त्यामुळे त्या लेवलच्या आसपास आपल्याला लक्ष ठेवणं जर सेलिंग येत असेल तर आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्याला निफ्टी 50 हा इंडेक्स आहे. अतिशय आपल्याला ह्याच्यामध्ये साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली होती शुक्रवारच्या दिवशी. आता सोमवारी ब्रेकआउट येतो का आणि ब्रेकआउट आला तर वरच्या दिशेने येतो का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याचाही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जातोय आणि फिन निफ्टीचा चार्ट मी तुम्हाला दाखवतोय. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून तुम्हाला व्यवस्थित चार्ट दिसेल अशा पद्धतीने इथे दाखवतोय. याचा तुम्ही काय करू शकता, याचा सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. आणि ज्या पद्धतीनं आपण बँक निफ्टी आणि Fin Nifty, Nifty mid cap select या इंडेक्सचा विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं निफ्टी 50 आणि फिन निफ्टी या दोन इंडेक्सचं तुम्ही काय करू शकता, विश्लेषण करू शकता. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहे आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम चेंज करायची आहे, डेली टाइम फ्रेममध्ये घेऊन यायचं आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक बघितले तर ते स्टॉक मी एकत्र करून दाखवायला तुम्हाला सुरुवात करतोय. तर आपल्याला सगळ्यात पहिले स्टॉक एकत्र करूया. तर आपला सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आहे कॅनफिन होम. तर कॅनफिन होम या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, मी थोडंसं हा माझ्या फेवरेट स्टॉक आहे, ह्याचं कारण याच्यामध्ये खूप चांगल्या Trading अपॉर्च्युनिटीज आपल्याला बघायला मिळतात, म्हणून तुम्हाला याच्यामध्ये भरपूर लेवल्स मी ऑलरेडी ड्रॉ केलेल्या दिसतील. मागच्या काही दिवसांपूर्वी हा स्टॉक आपल्याला एका चॅनलमध्ये खाली येताना दिसत होता. त्यानंतर चॅनलचा ब्रेकआउट आलेला आहे आणि आपल्याला जी टार्गेट्स अपेक्षित होती त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये टार्गेट सुद्धा यायला लागली आहेत. आता काय झालंय, इथे मात्र एक ज्या पद्धतीनं ही दोन कॅन्डल तयार झाल्या आहेत थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ज्या पद्धतीनं ही कॅन्डल तयार झाली आहे, ही कॅन्डल आपल्याला स्ट्रॉंग बिअरिश सिग्नल देते आणि त्याच्यामुळे जर समजा हा लो तुटला, म्हणजे शुक्रवारचा लो जर तुटला तर हा स्टॉक आपल्याला म्हणजे 863 रुपयाच्या खाली जर टिकत असेल तर मग 842 रुपये म्हणजे 20 रुपये आणखीन खाली येऊ शकतो. आणि ही 842 ची लेवल तुटली तर तो मग अगदी 800 रुपयापर्यंत सुद्धा खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे कॅनफिन होम या स्टॉकमध्ये ज्या पद्धतीनं शुक्रवारी मुवमेंट झाली आहे ती बघता जर लो तुटला तर आणखीन सेलिंग वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. स्टॉकचं नाव आहे कॅनफिन होम्स लिमिटेड. आता पुढे जाऊया आणि आपण पुढचा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे JSW Energy Limited. JSW Energy Limited हा स्टॉक आपण शुक्रवारसाठी सुद्धा त्याचा विचार केलेला होता आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की आता ज्या पद्धतीने इथे आपल्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे त्या पद्धतीने आता इथे सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. मात्र थोडंसं गॅप अप ओपन झाल्यामुळे आपल्याला अपेक्षित असणारं सेलिंग म्हणजे रेड कॅन्डलच बनलेली आहे, पण थोडं वरनं स्टार्ट झाल्यामुळे आपल्याला एंट्री नंतर खूप जास्त स्कोप मिळालेला नाही. आता काय होऊ शकतं, खाली येत असताना 700 रुपयापर्यंत हा स्टॉक आणखीन खाली येऊ शकतो. 700ची लेवल जर ब्रेक केली तर मग अगदी ह्या ट्रेंड लाईन पर्यंत सुद्धा हा स्टॉक खाली येऊ शकतो, म्हणजे इथून इथपर्यंत येण्याची त्याची कॅपॅसिटी आहे. तर हा झाला स्टॉक ज्याचं नाव आहे JSW Energy Limited. म्हणजे आपण गुरुवारचं जी हे बघितली होती त्यानुसार आपल्याला वाटतच होतं की हा स्टॉक आणखीन खाली जाईल. शुक्रवारचं बघितल्यावर आता हळूहळू कन्फर्म व्हायला लागलंय की हा स्टॉक आणखीन खाली जाऊ शकतो, 700 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो आणि 700ची लेवल जर तोडली तर मग ह्या ट्रेंड लाईनला येऊन टच होऊ शकतो. तर स्टॉकचं नाव आहे JSW Energy Limited. आता आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे, हा सुद्धा माझा फेवरेट स्टॉक आहे. या स्टॉकचं नाव आहे Birla Soft Limited. Birla Soft Limited मध्ये आपल्याला पहिल्या खूप मोठ्या सेलिंग नंतर म्हणजे इथे एक प्रॉपर सेलिंग झालं होतं, त्यानंतर इथे अक्युमुलेशनचा पिरियड झाला, त्यानंतर ब्रेकआउट आलं, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता ब्रेकआउट दिलेलं आहे आणि चांगलं टार्गेट आपल्याला मिळालेली आहे. इथे आल्यावर आता काय झालंय, एक महत्वाची गोष्ट झाली आहे ती म्हणजे मागच्या सलग 4 दिवसाच्या तेजीनंतर आता एक शूटिंग स्टार कॅन्डल इथे बनलेली आहे. जर या शूटिंग स्टार कॅन्डलचा लो सोमवारी किंवा येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर सेलिंग थोडंसं वाढू शकतं आणि पुन्हा हा स्टॉक 640, 638 रुपयापर्यंत खाली येऊ शकतो. त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून 30 एक रुपये खाली येण्याची शक्यता दिसतीये जर समजा हा लो तुटला तर. लो तुटलाच नाही आणि वर जायला लागला आणि हा हाय ब्रेक केला तर मग आणखीन वर जाऊ शकतो, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. जर समजा हा लो तुटला नाही शुक्रवारचा आणि आपल्याला समजा हाय तुटला तर मग ह्याच्यामध्ये आणखीन तेजी होऊ शकते असं चित्र आपल्याला इथे दिसतंय. त्यामुळे शुक्रवारचा हाय आणि लो आता आपल्याला बिर्ला सॉफ्ट लिमिटेड ह्या कंपनीसाठी इम्पॉर्टंट झालेला आहे. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, BPCL. BPCL हा स्टॉक सुद्धा आपण 2 दिवसापूर्वी घेतलेला होता, मात्र त्यानंतर आपल्याला काय दिसतंय, शुक्रवारी इथे आपल्याला ब्रेकआउट येईल असं वाटलं होतं, मात्र शुक्रवारी ब्रेकआउट आला देखील, मात्र त्यानंतर जे इथे आपल्याला शूटिंग स्टार कॅन्डल बनलेली दिसतेय, ही शूटिंग स्टार कॅन्डल आपल्याला काय सांगतेय की जर हा लो शुक्रवारचा ब्रेक झाला तर येणाऱ्या काळामध्ये काय होऊ शकतं, हे सेलिंग वाढू शकतं. आणि कुठपर्यंत आपल्याला स्टॉक खाली येऊ शकतो, 345, 344 रुपयापर्यंत हा स्टॉक खाली येऊ शकतो. तर अशा पद्धतीनं आपल्याला BPCL या स्टॉकमध्ये सुद्धा वरच्या लेवलला शूटिंग स्टार कॅन्डल दिसते. लो ब्रेक झाला तरच हे सर्व पुढच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.